देखील जे आम्ही बोललो एकवीसशे रुपये ते देखील.
जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही त्या ठिकाणी पोहोचवत आहोत.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी राज्य सरकारकडून आनंदाची बातमी आलेली आहे. महायुती सरकार आल्यामुळे आपले भाऊ एकनाथ शिंदे यांनी वादा केला होता की तुमचा हप्ता एकवीसशे रुपयेचा करू आणि तो वादा शिंदे साहेबांनी पाळलेला आहे. आज एक राज्य राज्यामध्ये एक मोठी बैठक झालेली होती. त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ देत अशी घोषणा केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना अकरावा हप्ता लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार अशी घोषणा केलेली होती आणि त्यांनी मे महिन्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ देईन असे सांगितलेले आहे. आणि लाडक्या बहिणींना तारखासुद्धा म्हणजे तारीखसुद्धा दिलेली आहे, ती तारीखसुद्धा सर्व सांगणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकना एकवीसशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना मिळणारच आहे, परंतु सर्व लाडक्या बहिणींना फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म कोणता आहे, कोणती तारीख आहे, कोणते दोन कागदपत्रे लागणार आहे, सर्व या व्हिडिओच्या सहाय्यामध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये पाहिजे असेल त्या लाडक्या बहिणीने हे विशेष एक विशेष अर्ज करावा लागणार आहे. तर त्या लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपयाचा लाभ मिळवायचा आहे. हा अर्ज कोणत्या तारखेला करायचा आहे आणि कोण तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ कोणता कोणत्या तारखेला मिळणार आहे, तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयाचा कधी जमा होणार आहे, सर्व डिटेल्स सांगणार आहे. आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा लाभ मिळत होता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी मोठी मोठ्या बैठकीत सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून एकवीसशे रुपये देणार अशी घोषणासुद्धा केलेली आहे. आणि आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दहावा हप्ता जमा झालेला आहे. आता अकराव्या हप्त्याची सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना वाट बघत आहेत. सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे आणि घोषणासुद्धा केलेली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेला होता. मे महिन्याचा हप्ता आता सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणीने अकरावा हप्त्यासाठी कोणता फॉर्म भरावा लागणार आहे, कोणती कामे करावी लागणार आहे ते काळजीपूर्वक बघा आणि ऐका. आणि कोणत्या तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत हे सुद्धा तुम्ही बघा. एकवीसशे रुपये देण्याचा वादा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे, परंतु महिलांची पडताळणी करण्यासाठी राज्य सरकारला केंद्र सरकारला पोहोचवून म्हणजे एक विशिष्ट निरोप पोहोचवून हे महत्त्वाचं असतं. सर्व लाडक्या बहिणींना नक्की एकवीसशे रुपयाचा लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना आता आनंदच आहे.
सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक बातमी आहे. लाडक्या बहिणींना उद्याचे पैसे मिळणार नाहीत अशी घोषणा केलेली आहे. आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेले आहे, सर्व लाडक्या बहिणींना अकरावा हप्ता एकवीसशे रुपयेचाच मिळणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणीने काळजी करण्याची काही गरज नाही. आता नवीन जी आर आलेला आहे. लाडक्या बहिणींनी आता एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. काही लाडक्या बहिणींनी अपात्र केलेला आहे, त्या लाडक्या बहिणींना कोणत्या अपात्र केलेलं आहे जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे आणि कोणत्या तारखेला पैसे येणार आहेत हे सुद्धा मी सांगणार आहे. कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं आहे, ज्या लाडक्या बहिणीकडे फोर व्हीलर आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलेलं आहे. आणि उद्याची सुद्धा पडताळणी सुरू केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. सरकारने लाडक्या बहिणी योजनेसाठी पडताळणी सुरू केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींची पडताळणी सुद्धा, फॉर्मची पडताळणी सुद्धा चालू आहे. आणि सर्व लाड या तारखेला लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये नक्की येणार आहेत. आणि एक महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्याची खात्यामध्ये आहेत, ज्या लाडक्या बहिणीचे ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. विरोधी पक्ष सांगितलेला आहे, ज्या लाडक्या बहिणीचे खात्यावर पैसे आहेत त्या लाडक्या बहिणींचे पैसे कट करून घेण्यासाठी विरोध पक्षाची चर्चा आहे. तरी सर्व लाडक्या बहिणीने लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे काढून घ्यायचे आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे सोडणार अशी घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि त्यांचं काय करावे लागणार आहे हे सर्व सांगितलेलं आहे. सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणता फॉर्म तुम्हाला सांगला आहे, सर्व लाडक्या बहिणींकडे महत्त्वाची कागदपत्रे असणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणीने आपला आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे आणि आपल्या पॅन कार्डची सुद्धा ए के वाय सी करून घ्यायची आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हे लवकरात लवकर कामे करायची आहेत. सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपयेचा लाभ त्यांच्या खात्यामध्ये लगेचच मेसेज येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी नमो शेतकरी योजनेचे पैसे घेत असतात त्या लाडक्या बहिणींनी एकाच योजनेचा प्रवेश करायचा आहे, म्हणजेच एका योजनेचाच लाभ घ्यायचा आहे. नमो शेतकरी योजनेचा आणि लाडकी बहीण योजनेचा दोन्ही घेऊ शकत नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी एकाच एकाच योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जे ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर आहेत अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या घरामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या पाच एकरपेक्षा जास्त जमीन, उत्पन्न आणि नंतर ना फोर व्हीलर अशा गाड्या आहेत. सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आणि आपले असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.